मुल्ला, अक्षय लायगडे, अभिषेक दणवते, दिग्विजय सावंत, सागर कांबळे आणि सुशांत माने आणि हर्षवर्धन पाटील.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातील सोळा सुटला, अठरा सुटला. अठरा मध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पलीकडे सुंदर गाडी पळते बकासूर आणि बलमाची गाडी. वा, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
हिंद केसरी परसू ड्रायव्हर, सातारा तालुक्याची मुलूख मैदानी तोप.
हॅलो
हॅलो हॅलो
चला, मैदान मोकळं करा, बाकीचे सगळे मंडळी चला.
हॅलो, निकाल द्या. स्पीकरवाले इकडे आलेल्या स्टेजवरचा एक माईक बंद पडलेला आहे, आपण या ठिकाणी स्टेज करायचा आहे. गाडी क्रमांक.